छोट्याशा पगारात अशी करा मोठी बचत, कधीच भासणार नाही पैशांची कमतरता. इतर बिलांसाठी जसे तुम्ही पैसे बाजूला काढता तसे सेव्हिंगसाठी सुद्धा पैसे बाजूला काढा. नमस्कार, मी प्रियांका माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. खरं तर कमी उत्पन्न असलेले लोक बचत करण्यासाठी सतत धडपड करत असतात, कारण त्यांच्याकडे खर्चानंतर पुरेसे पैसे शिल्लक राहत नाहीत किंवा त्यांना बचत करण्याची सवय नसते. प्रत्येकजण कितीही कमावत असला तरी शिस्त आणि आर्थिक नियोजनाने बचत करता येते. बचत तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अटींवर जीवन जगण्याचे स्वातंत्र्य देते. म्हणून स्वतःला शिस्त लावा, चांगले नियोजन करा आणि आपल्या स्वातंत्र्याचा मान राखा. चला तर पाहूया आता कमी उत्पन्नात बचत कशी करायची ते. टीप नंबर 1, बजेट तयार करा आणि त्यावर ठाम राहा. तुम्ही महिन्याचं बजेट तयार करताना स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारत आहात असं तुम्हाला वाटू शकतं, पण तसं होत नाही. छंद आणि गरजापर्यंत एका मर्यादेपर्यंत खर्च करता येतात. अनावश्यक खर्च आवर्जून टाळा. दर महिन्याचे नियमित खर्च लिहून ठेवा आणि तेवढेच करा. नव्याने काही खर्च केल्यास तेही लिहा, म्हणजे तुमचे पैसे कुठे खर्च होतात हे तुम्हाला समजू शकेल. टीप नंबर 2, बचत करण्याची सवय लावा. इतर बिलांसाठी जसे तुम्ही पैसे बाजूला काढता तसे सेव्हिंगसाठी सुद्धा पैसे बाजूला काढा. सुरुवातीला कमी रक्कम बाजूला काढा आणि हळूहळू ती वाढवत न्या. गॅरंटीड सेव्हिंग्ज प्लॅनमध्ये गुंतवणूक करू शकता. तुमच्या वृद्ध वडिलांचे किंवा मुलांचे आरोग्य यासारख्या अत्यावश्यक गरजांचा अंदाज घ्या आणि संभाव्य परिस्थितीचा आराखडा तयार करा. त्यानुसार रक्कम बाजूला काढा. बचतीला तुमची सवय बनवा. लोक कदाचित तुम्हाला कंजूस म्हणतील, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. गरज असेल तेव्हा तुम्हाला कोणाकडून उधार घ्यावी लागणार नाही. तुमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी विम्याचा लाभ घ्या. जीवन विमा आणि बचत योजना यासारख्या योजनांमध्ये पैसे गुंतवल्याने तुम्हाला सुरक्षितता आणि प्रभावी बचत साधना मिळेल. याचा चांगला वापर केल्यास तुम्ही तुमची आर्थिक उद्दिष्टे आणि भविष्यातील खर्च जसे की नवीन घर, लग्न, मुलांचे शिक्षण किंवा सेवानिवृत्ती यासाठी संपत्ती निर्माण करू शकता. टीप नंबर 4, घर खर्चात कपात करा. घर खर्च हा एकूण मासिक उत्पन्नाच्या 30%पेक्षा जास्त नसावा. जर तुम्ही दरमहा 30,000 कमवत असाल तर घर खर्च 9,000पेक्षा जास्त असू नये. तुमचे घर मोठे असेल तर ते तुम्ही भाड्याने देऊन तुम्ही सर्व गरजा भागतील अशा छोट्या घरात राहू शकता. घर भाड्यामुळे तुमच्या बचतीला हातभार लागेल. टीप नंबर 5, फूड बजेटसुद्धा ठरवा. UNच्या जागतिक अन्न कार्यक्रमद्वारे जारी केलेल्या Cost of a Plate of Food अहवालानुसार सरासरी एक भारतीय त्यांच्या दैनंदिन उत्पन्नाच्या 3.5% एक प्लेट फूडसाठी खर्च करतो. तसेच न्यूयॉर्कमधील प्रत्येक रहिवासी 0.6% खर्च करतो. त्यामुळे सतत बाहेरचे खाणे टाळा, जास्तीत जास्त घरचे अन्न खा. यामुळेही पैशांची बचत होईल. टिप नंबर 6, बचत तयार करण्यासाठी अनावश्यक खर्च कमी करा. तुम्हाला पैसे वाचवणे कठीण वाटत असल्यास अनावश्यक खर्च कमी करण्याची वेळ आली आहे. तुमच्या बजेटचे निरीक्षण करा आणि टाळता येणारे खर्च शोधा. उदाहरणार्थ, सबस्क्रिप्शन रद्द केले जाऊ शकतात, महागडे फोन टाळता येतील, मनोरंजनासाठी अनावश्यक खर्च टाळता येईल. तुमच्या बचतीला चालना देण्यासाठी अनावश्यक खर्च कमी करणे सुरुवातीला त्रासदायक वाटू शकेल, परंतु सरावाने सोपे होईल. जर तुम्ही तुमची बचत वाढवण्यास आणि आर्थिक स्वातंत्र्य जीवन जगण्यास उत्सुक असाल तर थोडा वेळ घ्या आणि तुमची सध्याची आर्थिक परिस्थिती आणि ध्येयाशी प्रामाणिक राहा. आता वरील टिप्स तुमच्या आयुष्यात एक एक करून अवलंबण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला हे कठीण वाटू शकेल, परंतु तुमच्या जीवनशैलीत आणि मानसिकतेत काही बदल करून तुम्ही आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण जीवनासाठी तयार व्हाल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनेलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा. Tata, bye bye.